इयत्ता सातवी, विषय मराठी, धडा पाचवा, भांड्यांच्या दुनियेत. उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व आदिती आजी आजोबांकडे गावी पोचले. तिथे मामांची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, मुलांची नुसती धमाल, आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना दुपारी बाहेर जाऊ द्यायची नाही. दुपारी मुले घरातच काही ना काही खेळ खेळायची. अशाच एका दुपारी मुले लपाछपी खेळत होती. माधववर राज्य होते. आदिती कोटीच्या खोलीत लपायला गेली. तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेले. तिने पहिल्यांदाच जाते पाहिले होते. हे काय असे पुटपुटत तिने आपल्या भावंडांना कोटीच्या खोलीत बोलावले आणि जाते दाखवले. त्यांच्याकडे पाहून जात्याने स्मितहास्य केले.
ओळखलत का मला? मी जात. तू इथे काय करतोस? काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नाची हळद धरण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत. तुझे मित्र सगळे सोयरे कोण ते आम्हाला नाही समजलं. तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल? सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास आणि आपल्यात होत गेलेल्या बदलांबद्दलची माहिती? मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्यांची आवश्यकता वाटू लागली. या गरजेपोटी त्यानं मातीपासून मडकी, पसरट ताटल्या, वाडगे, पराती, रांजण, घडे अशी नित्योपयोगी भांडी बनवली. नित्योपयोगी म्हणजे नेहमी उपयोगात असणारी. अरे पण आम्ही आजही मातीच्या माठातलं थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. पण काय रे, माणसानं फक्त मातीचीच भांडी बनवली का? नाही, तसं नाही. मातीच्या भांड्यांबरोबरच दगडी, लाकडी, चामड्याची भांडीही मानवानं तयार केली.
तुम्ही चामडी, बुदले, वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबे कधी पाहिले आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर अशी भांड्यांची खूप चित्र पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील लोक अशा वस्तूंचा उपयोग करतात हेही मी वाचलं आहे.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीलगत ठेवलेली ही काटवट पहा. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं अशी पिठं मळण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात काही घरातून तिचा वापर होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवतं का, तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. दाण्याचा कूट, मिरच्या, हळद, धणे असं काही बाई कुटण्यासाठी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा हा खलबत्ता आजी वापरायची. पाटा वरवंटा वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांनो, आज उखळीमध्ये कोण पदार्थ कुटत बसते? लावला मिक्सर की झालं काम. वेळ वाचतो आणि श्रमही वाचतात. पूर्वी पिठाच्या, मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर धान्य दळायच्या. धान्य पकडायला सूप असायचं.
हे सगळं खरं आहे, पण आज ही सर्व कामं करायला वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या भांड्यांपाठोपाठ माणसानं तांब, लोखंड या धातूंचा शोध लावला आणि मग भांडी बनवण्यासाठी त्यांचा वापर होऊ लागला. पण या धातूंच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का. म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा खूप उपयोग होऊ लागला असंच तुला म्हणायचंय का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड आणि तांब या धातूंच्या भांड्यांबरोबर चांदीची देखील भांडी पाहिली आहेत. पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दारं, खिडक्या, मोठी दरवाजे यासारख्या लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकासाठी लोखंडी कढई, तवा यासारख्या भांड्यांचा वापर होतानाही तुम्ही पाहिला आहे. बरं मुलांनो, आता जा तुम्ही, आजी आजोबा तुमची वाट पाहत असतील. आपण या पुढील भांड्यांची माहिती पुढील भागात घेऊया.